काय चाललंय दादा?
काय नाही, देवांच्या काळ्या मूर्ती असतात ना, त्याला हे खोबरं जाळून, सुपाऱ्या जाळून हे तव्यामध्ये राख करायची आणि ते मग खोबऱ्यात येत नाही.
हा,
गोडे तेलामध्ये भिजू घालून बुकाळी पीठ देवाय.
ह्या साईडला काय?
हे लाल देवाला लाल माजणं शेंदूर आहे, त्या या शेंदुरात जरा कापरात कापूर टाकल्यामुळे त्याचा वास येतो. आणि मला काळी पिठी आणि इकडं हे आता काय झाले, कापूर पेटावर ना, हे आता खोबऱ्याने पेट धरला की त्या सुपाऱ्या जळत्यात आणि कापूर आपलं खोबरं जळत्यात.
सागर, आज काय आहे रे बाबा?
भंडारी.
भंडारी.
काय नाही, काळी पिटी काय नाही काम करीत.
दुसरी घ्याय पाहिजे. ते जरा
वल्या ह्याच्यात.
वले आहे, त्यामुळे चिंबाटले. कापूर लागलं की लगेच लागलं. आता चाललंय दादाचं हे माजणं करून घ्यायचं. झालं झालं बाबा. सागर, हे काय चाललंय दादाचं? हा होय, पोरं कुठे गेली आपली? हा, तू कधी जाणार? तू काय दिवस जातोय, काय दिवस?
मोठा झाल्यावर.
मोठा तरी केवढा? आता मोठा झालायच की.
मोठा तरी कवा व्हायचा, मोठा व्हायचा तरी कवा तू.
आता बिराजी गेला दाऱ्यावर, आईचं चाललंय बाकीचं काम. तर मला पण मेंढर घेऊन जायचे.
ते खोबरं पेटलं ना.
आज जेवण काय आहे दादा?
जेवण आता गरा भात आमटी आणि गरा भात आमटी एवढंच आपलं साधं आपलं. त्यात बिलकुल दुसरी राख नाही, नुसतं खोबरं आणि सुपारी. हे हे जळलंच पाहिजे, जे राख होणार नंतर हे एकदम मऊ करणार. तिला एका डब्यामध्ये घालून भिजू घालाय 2-4 तास.
आता मेंढर घेऊन जायचे मला रानामध्ये चारायला. तर आता इथं दादा banai हेच आज हे सगळं देवाचं बघून बघतील.
कार्यक्रम करतो.
जाऊ का मग?
हा, 5-4:30 वाजता जायचं खाली देवाला.
हा, कसं कसं म्हणजे आज जेवायला कुठं घालायची? इथंच ना?
आणि निवड दावून आणतो गावली तिथं कोण चार लोक तर तिथे जेवायला घालतो, नाही गावली तर आपल्या इथं घालू. इथल्या देवांना बी निवड जाऊ तोच ते आणि हे एकच देव आहेत.
चांगलं झालं बारीक.
अर्धा किलो खोबरं मोठं सुपारी होत्या 5.
त्याचा अगदी अंगारच झाला तयार हा.
अंगारा 25-30 वर्ष झालं, 30-35 वर्ष झालं हे मी करतो. हे आमचा थोरला चुलता होता कोंड्याबा म्हणून, त्यांनी सांगितलं, म्हणलं असं काळं माजणं करायचं, दोन ढोक्या पण म्हणायचा.
हा.
ते दोन्ही चुलत चुलत, एक सका चुलता आणि एक चुलत चुलता. त्यांनी मला हे शिकवलं असं करायला. खोबरं जाळायचं आणि सुपाऱ्या जाळायच्या, याला दोडून कापूर टाकायचा. मग ते देवाचं असं लावलं ना देवाला असं काळ्या मूर्तीत, काळ्या मूर्तीला मग ते लय वास येतो त्याचा, तेल काढफाना होतो.
हम्म.
वर्षभर भांडार लोक टाकतात, गुलाल टाकतात, त्याने खराब होतात.
हा.
हे लावलं की पुन्हा उजाळतात, चम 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 करतात, काळे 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 तेल लावल्यावर चमचम करतात ते.
हा. हा बरोबर, जसं ऊन लागन तसं चमकतात.
हा, मग ते देवाला पण ते मूर्ती खराब होत नाहीत. ज्याला मूर्तीला लावित नाही ना त्यांनी दगडागत दिसतात, हे म्हणजे हे देवागत दिसतात काळ्या मूर्ती.
हम्म. बरोबर.
काय विठोबा कसा काळ्या मूर्ती, विठोबा रुक्माची पण काळी मूर्ती आहे का नाही, त्या पद्धतीने आपली हे काळं माजणं लावून आपण काळं करतो.
हा. हाय हाय.
हे पहिल्यापासून वाढवा हो.
ते म्हणजे तुमच्या आजोबांच्या माग तुम्हीच.
आजोबा नाही, चुलत्याच्या माग, आजोबांच्या मागं नाही, आजोबाच्या मागं त्यांचं ते आमचं चुलतं होतं.
चुलत्यांच्या चुलत्यांच्या. हम्म.
त्यांनी जसं केलं आहे सांगितले मला, कुणी एवढं जास्त याचा काय भाग घेत नाही, मीच घेतो. बाकीचे मग मालक मस्ती करायचं ते कुणी
आता दरवर्षी तर तुम्हीच दिसताय केलेला.
आतबत नाही. ते बघ मला कागद थोडं ते ते येते मग,
याला थोडं बी टेचायचं का?
पण मग त्याचा मग तरच वास येईल ना. बस बस तेवढं टाकतो आत
हा मग काय. आता आपल्याला ह्याला राहू द्या, रव्या लावायचं.
आणि ते राहून दे, ते तेवढं टाक, ते टाक मध्ये कोरण्या जागी. याचा वास येणार ना.
हम्म. कापूर बी त्यात का?
कापूर मग भिजू घातल्यानंतर कापूर चुरगळायचा पासावाडी. आता मग
बुका करायचा आणि त्यात टाकायचं.
लाल मारण्यात टाकला, लाल मारणं पण केलं, मग तुझ्या मागं पडलं ते. अयो जोक मध्ये तुला जा करणार.
हा. त्याला बी डबा झाकणाचा नाही, त्याला पण करायला लागेल एक.
पोरं म्हणली इकडं पुढं कुरणामध्ये पाणी आहे पवायसारखं, त्यामुळं ती पण आलं ते बाणाय बरं दोघं जण. त्यांना खाया पाणी पण आणलंय वाटतं बाणाय.
पाणी आणलंय, पाणी
तरी खिंडे इथं हे खडेमाळ, बैल टोंगे, मोजाबाचा डोंगर, गांजोऱ्याचा डोंगर.
कुरणात पाणी मस्त आहे प्यायासारखं, पण असं वाटतं की पोर सर्दी बिर्दी होईल.
दादाने काय सांगितलं?
मामाने तुम्हाला लवकर बोलावलंय माघारी.
हा.
मला वाटलं तुम्ही तिथंच गाचान खालती बघती ना माझं.
कुऱ्हाड कुऱ्हाड दादा म्हणलं लागते तेव्हा मग ठेवली.
कुऱ्हाड पुरती आणली बरं बा.
आणली होय.
मग काय करू आता, काठी नेऊ का कुऱ्हाड?
आमच्या काकू आहेत हा. त्या पण मागून मेंढरा घेऊन आल्या, त्या बारक्या बारक्या चुलत्या आहेत आमच्या त्या.
काठी नेऊ का कुऱ्हाड? बाळा कुऱ्हाड द्या बाळा. नको काठी घ्या.
मग काकू कसं काय आहे?
चाललं पाण्यावर.
होय, मेंढराची कातारणी झाली तुमच्या?
कातरणी झाली उन्हाळ्यात कातराय
हा ना.
कातारली होती उन्हाळ्यात.
नाही.
मग
कशाने कातरली?
नसण्यानी.
हा हा.
होतं दोन तीन जणी कातरायला.
सध्या होती होय.
रात्री 2 वाजे.
होय.
आता रातच्याच कातर नाही तर जास्त.
रात रात ते कोण येतंय, कोण जातंय बकऱ्या, कोण जातंय मळ्यात.
मग काय
ज्याची त्याची तारमळ असल्यावर कोण येत.
तर एक बिराजीचा पोरगा आहे बारकानं मयूर, पण बारकाचे आमचा.
जाऊ का मग?
मग जावं मग काय.
कुऱ्हाडी घेऊन मेंढ.
हा ना, गावाला आलं तरी मेंढरं शेरडच वळायला लागते नाही. आता आणले ते थोडी मेंढरं आणि थोडी शेरड.
लहानग्या मांजराचं बिया वाटतंय.
हा ना.
हा, काल तर केवढा लांडगा होता तीन.
दिसलं होय लांडगं?
दिसलाय तर उभं तळ्यावर.
तीन होतं ना. बाना लांडग्या द्या तू. आता इथून पुढं कुराणच लागते या. हे दुसरंच कुराण आहे. हा
लवकर जा म्हणलं, लवकर जा.
हा हा. आता मी निघालोय माघारी. बाना शेरड मेंढरं घेऊन गेली पाण्यावर इकडं पुढं कुरणामध्ये. हे आपल्या मेंढराचं रान सगळं म्हणजे घरचंच रान आहे, भावकीतलं सगळ्यांचं सामायिक. याला खडेमाळ म्हणतो. त्या साईडला मुंजेवाचा डोंगर आहे, ह्या साईडला गांजोर आहे, परत इथं बैलटोंगी आहे, खडेमाळ आहे. अशी रानाची, टेकड्याची, डोंगराची नावं असतात गावाकडं. आलो इथं मी घरी, चाललंय त्यांचं उरकायचं. अय अय, बरंच उंदराने खरं वाटतं मामानी.
काय मामाने बाबर वाटलं.
<laughs>
मामा रे.
हा, मामाला पण लागते बरं.
आता निघाना गेला.
ते घर राखीच असते तर ना, ते घरातलंच घर राखे इथं.
<laughs> हा. हं. तर ह्यो सगळा म्हणजे आपला ज्वारी बाजरीचा गव्हाचा कोठारा.
बाजरी ज्वारी गहू हरभरा हे समजा एकत्र ठेवलं तर पाडवीला धान्य झालं का?
हा.
समजा एका एक ठेवलं घरातली अख्खी बाजू काढला. मग अशी थापी लावली होती त्या उन्हाळ्यात 2 पोती काढली, आता मध्ये 2 पोती काढली. हो दिन ना.
तर आता हे जरा आत घेऊ लागायचे.
आत घ्यायचं बळ बळ आता हे घरात काय झाले चल तुला चल जर खाली बिळ बिळ पडला होता ना.
दम दम दमा दमा दमा, खाली हात फिरव, खाली हात फिरव, फिरवा खाली हात.
वास येतोय रे.
ते उभं करून ठेव.
त्यांना म्हणजे आपलं शिनपट गावलं इकडं, शिनपट गावलं
हा.
हा ना, त्यातनं मांजर
शिरपट गावलं ते कुणीच माणूस नाही.
माणसाच्या वयावाट.
पण आत जात नसेल, पॅक करते.
कुठलं मांजराला शिरता, मांजर मस्त खाली जाऊन बसतंय बरं, त्याला आत कुठं शिरता येते?
तसं एका कलव नका काढा, हे वरची काढ दिले. ते पोत ते पोत लय परिस्थिती वाईट.
नीटा कडव नीटी
बघा
बघ बघ, कडव कडव कडव
गोड घ्यायला लागेल
नाही तर
ठेव तिथं.
ते पोतं काढा बरोबर. वाचले खाली वर असं म्हणजे ते खाली ते बोळा
उंदराने बरंच का असं खाल्लं या बोळत लय पाडले ते बाजरीच्या पोते ना
लय बोळ पाडले निघायचं वाटोळ केली. तोंड असं कर
लयच फाटलं.
थांब थांब थांब
उंदराने फाडलं होतं ना. गिरण चालू केली.
तर हातात धर. हा
हा म्हणलं गिरण चालू केली, बाहेर काढताना पण बेराची मी उचलून काढली होती. दादा नाही त्याची उचलून आम्हाला, आणि मग इथं आम्ही थापी लावली त्याची.
चल ये का इकडं, राहू दे ती.
चकून
इथं गिरण चालू झाली. हा
लोक हे बी तसंच वास येतोय. मांजरा बस याची खाल्लं वर डोकाची वर त्या लात घुसायची ना.
होय,
दुहेरी लाईन,
मग काय उंदर आत न चिरचिर करायचं, तू मांजर उड्या मारायचा खाल्लं,
आता उंदर चिरचिर करायची ना. <laughs>
दुहेरी लाईन होती ना.
त्याला ते आत घुसाय कुठे येतोय उंदीर तर आहे
अरे इकडं पटलं पटलं.
आणि कागद एका एक चार कागद होता. अरे फार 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 वाट लागली.
तर म्हणजे बरसक उंदराने खाल्लंय, त्यांच्या लेंड्या पण भरपूर पडली त्या याच्यावर.
काय म्हणजे मग तुला दुसरं पोत बघ की आमचा तसले पांढर.
इतरे आपल्याला दिसून येते सगळं. तर आता कसं आहे, प्रत्येकाचा वाटा आहे ना.
मग काय त्याचा वाटा मग तो राजाच नुसता घरातला,
<laughs>
राजा घरातला येईल.
आता एका बाजूने आत्याच्या मेंढ्या पाण्यावर पडणार, एका बाजूने आमच्या पडणार आहेत. नाही तर दोन्ही एका साईडने म्हणलं की मेंढ्या मग पाणी पिणार नाही, नुसती वरडा वरडी होणार. काल मी पुरती राज मेंढरा होतो तर ह्या टियाकडाव पडलेलं अंडगं होतं तीन. ए आरोळ्या मारा त्यो.
आता बाजरी आली काढायला, 15-20 दिवसांनी बाजरी येते काढायला.
तिकडे बाहेर दोन आहेत, बघ पहिलं काय नाही.
तर ह्याच्यामध्ये बाजरी जास्त आहे, बाजरी, गहू,
बाजरी बाजरी घालून तरी पण आम्हाला ही पोती टाकली.
ज्वारी, परत काय हरभऱ्याची पोती आहेत.
आपली इच्छा चांगली.
हरभरा माहीत का?
हा, ये.
आता दादून पुरतीराज म्हणला आम्हाला नुसतं व्हायचं आंघोळ करायची या. ऊन लागतंय दादू, लय ऊन लागतंय वा. मग त्यांना म्हणलं इथं आपलं कडेलाच आंघोळ्या करा, मोरं जाऊ नका, नाही तर आपल्याला काय पवा येत नाही अजून. आबा आला असतं तर त्यांच्याबरोबर पवली असती दोघं बी. आणि इथं करा कडेला आंघोळ्या, लय आत नका जावा. हां बस बसा जाग्यावर, बस दादू, दादू बस जाग्यावर, बस पुरतीराज बस. दादू मोर नको जाऊ, मोर जाऊ नको बा, खाली बसून करा.
मला वाटतं
कडाने पावा, मोर जाऊ नका, कडाने पोहत पोहत इकडे आहे माझ्याकडे. ए दादू इकडे तोंड कर कडेला, या इकडं, या कडाने इकडं माझ्याकडे, कडाने या. प्यायला ना त्या पाणी. आता पोरांनी लयच हट्ट घेतला, तेव्हा म्हणलं हो गार जरा. दादू मोर नको जाऊ, भीती वाटते ना बरं. आपल्याला माहित नाही ना खड्डा किती आहे काय किती.
यायला पाहिजे होता.
आता परत आबा आल्या या मग. हा इकडं सरा.
गो म्हणते, गो म्हणते. ते पत्तीला उभी राहतो. लय जोड आहे.
ए चला आपली मेंढर गेली मोर. दादू चल. हा त्यांना चांगली मजा वाटली नाही होय. चला रे आता, चला चला चला, बस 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 बस. आज ऊन लागतंय ना चटा चटा, त्याच्यामुळं पोरं बी तापली होती ना जरा. हा चला, डबा पाहिजे त्यांना खायला आता.
लागलं मग तिथं या पाहिजे लागलं
काय बघ काय, अरे अरे
मग ते लागलं.
डबा मागते आता, डबा बाळा कुराड घे, तो तो खाली आंघोळ करून लगेच डबा मागते मग.
ऐकून
लय भुका लागल्या पोरावर. मी तर एकाच पोरापुरतं जेवण आणलं होतं, म्हणलं कंच तरी एक येईन.
अरे
शे बारकं पोर निघलं होतं माझ्या बरं, मोठं निघलेलं माहीतच नाही.
मग खाऊन यायचं दोघाला उली उली जाऊन घरी मग खायला.
जेव्हा मग काय आता दहीन भात आणला होता, काल वांदी व्हायचं. कालवा म्हणलं एका पुरतं बास होईन, दुसरं पळत आलं मागणं, ते आलं पवायसाठी.
दुसरा मागणं आलं परत लागली भूक तर लागली.
पोरा जीवन येतात का मोर?
ये मला दोन घोट पाणी होत रे.
मेंढर मोर गेली, जाऊ का मोर मी?
भरलं ना पोट? पाणी प्यायला का? सगळं संपवलं पाणी. पोट भरलं का? कोणाला लय भूक लागली रे सगळ्यात?
मला.
दादू तुला? दादाने सकाळी काय खाल्लं होतं तू? चपाती ना? बाळा तू?
मी सकाळी चपाती आणि ते काय दही आणि भात आणि मला भूक लागली होती अजून.
भात परतलेला ना? होय.
मग कुठं आलोय आपण?
हाक्याची वाडी.
कुठे आहे आता? कुठं पाणी आता?
इथे एरियावर पाण्यावर.
या घेऊन दोन गाड्या आलोय आम्ही.
आपती आपती भात.
ह्या मंदिराची बांधणी म्हणजे 1949 साली झालेली आहे. याच्यामध्ये काम करणार दोंडेबा बागू हाके आणि बाळू बाप्पू हाके असं काहीतरी नाव दिसतंय नाही का बिराजी? आता जरा चुना लावून घेतलाय.
पाणी ठेवून सोडून काय निवड लावून.
चाललंय आता बिराजीचं माजणं लावायचं, खोबऱ्याचं आणि सुपारीचं ना. इथं पहिले लय मोठं गाव होतं ना.
लय मोठं गाव होतं.
आता एकदम मस्त देवाच्या मूर्ती दिसते रे. तरी लय जोरात आली सांबारला बानाय.
हा, वास पण मस्त येतोय बरं का.
आ कोथिंबीर बरीच घातली ना.
कोथमीर, कढीपत्ता, जिरा.
रामजी बाबाचं भले, राम बाबाचं भले, समध्या देवाचं भले.
बाबा पोराव बारक्यांनो, तुम्ही मागा काय तुम्हाला लागत भात कसला तो मग आता काय वेळ.
सांबार एकच नंबर झाले. नाणीने बनवले ना.
हा.
<laughs>